महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुलुंडमध्ये पैसे वाटपाच्या आरोपावरून तणाव, उद्धव सेना भाजप कार्यकर्ते आमने भिडले. भाजपाकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी भाजप यांच्या वॉर रूममध्ये धाव घोषणाबाजी सुरू केल्याने गोंधळ उडाला. आरोपांनंतर उद्धव सेना आणि भाजप कार्यकर्ते समोरासमोर आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करण्याची वेळ ओढावली. मुलुंड परिसरात सायंकाळी 6च्या सुमारास भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांच्या वॉर रूममध्ये पैसे वाटप आणि मोजणी सुरू असल्याचा आरोप करत उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजय दिना पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी थेट कोटेचा यांचे मुलुंडमधील सोशल वॉर रूम गाठले. पैसे वाटपाची तक्रार येताच निवडणूक अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले आहेत. कार्यकर्त्यांनी इमारतीबाहेर घोषणाबाजी सुरू केल्या. निवडणूक अधिकाऱ्यांनी वॉर रूम झाडाझडती घेत चौकशी सुरू असल्याचे सांगितले. कर्मचारी हातात काही रोकड घेऊन खाली येत असताना पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना प्रवेशद्वारातच अडवले. त्यांच्या हातातील पैसे पाहून आणखीन गोंधळ वाढला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय जोशी यांच्यासह बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनाही धक्काबुक्की झाली. त्यानंतर इमारतीतून काही कार्यकर्ते बाहेर येताच हेच पैसे वाटत असल्याचा आरोप करत कार्यकर्ते त्यांच्या मागे धावले. तो कार्यकर्ता कोटेचा यांच्या कार्यालयात शिरला. कार्यकर्त्यांनी कोटेचा यांच्या कार्यालयाबाहेर घोषणाबाजी सुरू केल्या. या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शिवाजी पार्क येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असल्याने कोटेचा यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते शिवाजी पार्क येथे होते. सायंकाळी हळूहळू माहिती वाऱ्यासारखी पसरताच दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी मुलुंडमध्ये गर्दी करण्यास सुरुवात केली. जवळपास शेकडो कार्यकर्त्यांचा जमाव येथे धडकल्याने पोलीस उपायुक्त पुरुषोत्तम कराड यांनी स्वतः घटनास्थळी थांबून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला. परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुलुंड, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.